नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. साई द्वारका ट्रस्ट आणि सावली संस्था यांच्या संयुक्त विद्यमान व नगरसेवक धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी दिव्यांग स्नेह मेळावा बंधन लॉन या ठिकाणी पार पडला. नगर शहरातील अंध, अपंग, मुकबधीर या शाळांच्या विद्यार्थ्यांनी या मेळाव्यासाठी हजेरी लावली. एक दिवस दिव्यांग बांधवांसोबत असं म्हणत त्यांना स्वच्छंदपणे जगता यावं यासाठी नगरसेवक धनंजय जाधव यांनी या खास कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या खास कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अभिनेते भरत जाधव हे उपस्थित होते. त्यांच्या समवेत अभिनेते कमलाकर सातपुते, अभिनेते निखिल चव्हाण हे देखील उपस्थित होते. तसेच जिल्हा न्यायाधीश, सेवा व विधी प्राधिकरण याच्या सचिव भाग्यश्री पाटील मॅडम आणि तसेच अन्यही मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं या विशेष कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या ठिकाणी मुलांना खेळणी, खाणं आणि त्याचबरोबर डीजे सिस्टीम या सगळ्या गोष्टींचा मनमुराद आनंद लुटाला. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं स्नेह मेळावा या ठिकाणी आनंदात पार पडला. या मुलांनी धनंजय जाधव यांच्याबद्दल भरभरून प्रेम व्यक्त केलं. बोलता जरी आलं नाही तरी त्यांच्या भावना ह्या अत्यंत बोलक्या होत्या. दिसत नसलं तरी त्यांची प्रसन्नता ही त्यांच्या बोलण्यातून जाणवत होती. एक अनोखा उपक्रम राबवल्यामुळे नगरसेवक धनंजय जाधव यांची सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
हे अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही अ, दरवर्षी करतात चौदा फेब्रुवारी निमित्त, काय नेमकी संकल्पना आहे?
खरं म्हणजे चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे म्हणून आपण साजरा करतो, प्रेमाचा दिवस. आणि खरं म्हणजे आपल्यातच असणारे आपले दिव्यांग बांधव यांच्यामध्ये सुद्धा आपण आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे. आणि या भावनेतून खरं म्हणजे हा साई द्वारका ट्रस्टच्या वतीने हा एक एक सायंकाळ दिव्यांगांसोबत हा एक आम्ही दरवर्षी हा असा कार्यक्रम राबवत असतो. आणि आज तो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकता की एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये खरं म्हणजे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी सिने अभिनेते भरत जाधव हे देखील आले होते, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.